आंबेगाव तालुक्यातील मंचर इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आघाडी यांचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, डॉक्टर अमोल कोल्हे, जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, आमदार दिलीप मोहिते, विलास लांडे, सूर्यकांत पलांडे, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, युवा नेते अतुल बेनके, जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, विष्णुकाका हिंगे, देवदत्त निकम, बाळासाहेब बेंडे, उषाताई कानडे, किरणताई वळसे, सुषमा शिंदे, तुलसी भोर, सचिन भोर, जालिंदर कामटे, प्रदीप वळसे पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावरती टीका करत सांगितलंय की खासदारांनी पंधरा वर्षामध्ये कुठलीही कामं केली नाहीयेत, केवळ जाहिरातबाजी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर या संवाद यात्रेच्या निमित्तानं सगळीकडे फिरतोय. आता शिरूर लोकसभा मतदारसंघात फिरतोय, उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही विचारधारा घेऊन जाण्यासाठी फिरणार आहे. पण हे फिरत असताना विशेषतः प्रत्येक संवाद यात्रेला असणारी लक्षणीय गर्दी जी तरुण वर्गाची आहे, जी महिला वर्गाची, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. कारण महिलांच्या बाबतीत असं कायम म्हटलं जातं, सुविचार म्हटला जातो, कायम वाचला जातो, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, बरोबर? आणि जर माऊलीनं ठरवलं तर घर फिरायला वेळ लागत नाही, ही गोष्ट सुद्धा तितकीच खरी आहे. आणि तरुण शक्ती, जी तरुणाईची शक्ती आहे, महाराष्ट्रातल्या तरुणाईची शक्ती आहे, देशातल्या तरुणाईची शक्ती आहे, या तरुणाईच्या शक्तीमध्ये एक अगाध महिमा आहे. साडेतीनशे वर्षांपूर्वी याच महाराष्ट्रातल्या याच तरुणाईच्या साक्षीनं एक मदांध सत्तांध सल्तनत उलथून टाकली होती आणि छत्रपती स्वराज शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली होती. ही ती तरुणाईची शक्ती आहे. जिथं लाथ माराल तिथं पाणी काढल असं म्हणणारी शक्ती म्हणजे तरुणाईची शक्ती. आणि ही तरुणाईची शक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या प्रत्येक मेळाव्यामध्ये मोठ्या उपस्थितीने दिसते, याचा खरोखर मनापासून आनंद. जेव्हा या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आपण विचार करतो, वैयक्तिक कोणी माझ्याविषयी काहीही बोललं तरी मी कोणावरही टीका करणार नाही, कारण आपल्या मातीचा संस्कार आहे, जे वयानं ज्येष्ठ आहेत, जे अनुभवानं ज्येष्ठ आहेत, त्यांच्याविषयी अनुद्गार काढायचा नसतो. त्यांच्या वयाचा, त्यांच्या अनुभवाचा मान हा कायम ठेवला जाईल. पण तरी सुद्धा या मतदारसंघाचा विचार करत असताना जे अनेक वेळा आमचे भोसरीचे माजी आमदार विलास लांडे पाटील असतील, यांनी या संपूर्ण हायवेवर ज्या होर्डिंग्स लावले, जे फ्लेक्स लावले, त्या माध्यमातून अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. हे प्रश्न उपस्थित करत असताना महामार्गाच्या चौपदरीकरणाचा प्रश्न असेल, पुणे नाशिक महामार्गाचा प्रश्न असेल, पुणे पलीकडे पुणे नगर महामार्गाच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न तुम्हाला नक्कीच ठाऊक आहेत.
जसं मगाशी मला वाटतं विष्णुभाऊंनी बोलताना त्यांच्या बोलण्यामध्ये उल्लेख केला होता की दोन दिवे मिळतील म्हणून आंबेगावकरांनी एक विश्वास टाकला होता, बरोबर? वाटलं होतं भलं होईल, दोन लाल दिवे मिळतील. पाच वर्ष झाली, दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, शेवटच्या आता मागच्या पाच वर्षात तर खूप जास्त अपेक्षा होती दोन लाल दिवे मिळण्याची, सत्ता येण्याची शक्यता होती अशी सांगितली गेली तुम्हाला. आणि प्रत्येक वेळी मग आंबेगावच्या माती काय आलं, आंबेगावचा विद्यार्थी, आंबेगावचा मतदार हा नक्की मेरिटचा आहे. फक्त मेरिट करत असताना विधानसभेला विकासाच्या बाबतीत तो मेरिटमध्ये येतो आणि लोकसभेची जी कामं असतात, केंद्र शासनाची जी कामं असतात, तिथं कुठंतरी मेरिट बोंबलतं. अशी काहीतरी गत सगळ्या आंबेगावकरांची झाल्याशिवाय राहिली नाही. हे प्रश्न असताना याच्या पलीकडे काही प्रश्न आहेत, कारण शिरूर लोकसभा मतदारसंघ हा अत्यंत नशीबवान मतदारसंघ आहे असं मला वाटतं. कारण हिंदुस्थानातली सगळ्यात मोठी दोन प्रेरणास्थानं या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, एक म्हणजे जुन्नरला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला शिवनेरी आणि दुसरं म्हणजे वढू आणि तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थान. जगातलीच नाही, हे विश्वातली दोन सर्वात मोठी प्रेरणास्थान आहेत. आणि मग प्रश्न पडतो, मग खरोखर असं वाटतं का ही प्रेरणास्थानं राष्ट्रीय स्मारक बनली नाही? विचाराची गरज आहे आणि हा विधायक आणि सकारात्मक विचार फक्त आणि फक्त शरद पवार साहेबच देऊ शकतात. आणि जर शरद पवार साहेब गेल्या युपीए सरकारमध्ये तुम्ही पाहत होता, कृषी मंत्री म्हणून काम करत असताना केंद्रीय कॅबिनेटमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मान असणारा मंत्री जर कोणी असेल तर ते आदरणीय शरद पवार साहेब होते. विचार करा, गेल्या युपीए गव्हर्नमेंटमध्ये अशी परिस्थिती होती, आज बावीस तेवीस राष्ट्रीय पक्षांची मोठ बांधली जाते, आपल्या माणसाचं दिल्लीत काय स्थान असेल याचा विचार करा. आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूर लोकसभेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच खासदार होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण महाराष्ट्रातून सुद्धा जिथं कोणी सगळे सोयरे असतील, मित्र परिवार असतील, नातेवाईक असतील, त्या प्रत्येकाला सांगा, त्या प्रत्येकाला सांगा की एकोणीसशे बासष्ट साली जेव्हा चीनचं युद्ध झालं, त्या युद्धानंतर यशवंतराव चव्हाण साहेबांना महाराष्ट्रातून संरक्षण मंत्री म्हणून केंद्रात बोलवण्यात आलं आणि सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये बातम्यांचे मथळे झळकले, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला. आज पुन्हा तीच वेळ आली.
मी राष्ट्रवादीमध्ये तिकिटासाठी आलो नसून शरद पवारांच्या विचारांचे सरकार आणण्यासाठी आलो आहे. तर अजित पवार यावेळी म्हणाले की कांद्याचा पूर्ण वांदा झालाय, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळत नाहीये, शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत भाजप शिवसेनेचे नेते झोपलेले आहेत. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील, माजी आमदार विलास लांडे, पोपटराव गावडे यांची भाषणं झाली आहेत.
आपण नेहमीच चांगलं काम करतो. विधानसभेला तुम्ही सगळेजण मोठं लीड मिळवून देता. दादा, जिल्हा परिषदला या मतदारसंघामध्ये आठ जिल्हा परिषदच्या जागा आहेत, आंबेगावमध्ये पाच आणि शिरूरमध्ये तीन. आंबेगावमध्ये पाच पैकी चार जागा निवडून आल्या, एक जागा फक्त तीनशे मतांनी गेली आणि ती आपल्यातल्याच कार्यकर्त्यांच्या मतभेदामुळं. आणि शिरूरमध्ये तीन जागा निवडून आल्या, आठ पैकी सात जागा या सगळ्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदच्या निवडून आणल्या. इथली पंचायत समिती निवडून आणली, शिरूरची पंचायत समिती निवडून आणली, शिरूरची मार्केट कमिटी असेल, आंबेगावची मार्केट कमिटी असेल, जिल्हा दूध संघामध्ये विष्णू काका बिनविरोध त्या ठिकाणी निवडून जात आहेत. मग सगळ्या सहकारी संस्थांच्या मध्ये मग कुठल्या गावची ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, डेअरी असो, या सगळ्या संस्थांच्या मध्ये या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं, शरद सहकारी बँक आणि या सगळ्या संस्थांचं एक मोठं त्या ठिकाणी प्रभुत्व तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं राहिलेलं आहे. खेदाची बाब एकच आहे की आपण सगळ्या ठिकाणी यश मिळवतो, पण लोकसभेची निवडणूक आल्याच्या नंतर आपण जी आघाडी मिळवायला पाहिजे ती आघाडी मिळवत नाही. काय मतदारसंघातले लोक विचार करतात मला माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगतो, आपल्याला जर विधानसभेला आघाडी मिळत असेल, जिल्हा परिषदला एकतर्फी यश मिळत असेल आणि लोकसभेला जर त्या ठिकाणी आपण मागे राहत असू तर पक्षातल्या आपल्या नेत्यांचा समज असा होतो किंवा लोकांचा देखील समज असा होतो की यांचं दोघांचं काही आपसात ठरलंय का, तुझा लोकसभेला मी जातो विधानसभेला. पण पक्षाशी अशी गद्दारी कधीही माझ्यासारख्याकडून त्या ठिकाणी होणार नाही. कुठल्या प्रकारच्या अंडरस्टँडिंगचा प्रश्न नाही. आणि आता राहता राहिला प्रश्न, आपल्यातल्या लोकांना वाटत असेल की एक पद इकडे मिळालं दोन पद तिकडे मिळालं तर त्याच्यातून विकासाचा फायदा होईल, तर विकासाचा फायदा दादा बसलेले तिथं.
जेवढं माप तुमच्या पदरामध्ये घालायचंय तेवढं माप तुमच्या पदरामध्ये विकासाचं माप घातल्याशिवाय राहणार नाही. आणि आजपर्यंत या तालुक्यामध्ये जे जे घडलंय ते ते सगळं पवार साहेबांच्यामुळेच घडलंय. आदरणीय पवार साहेबांनी संधी दिली म्हणून आपण हे सगळं काम करू शकलो.
या मेळाव्याच्या प्रसंगी म्हाळुंगे पडवळचे माजी उपसरपंच कुंडलिकराव घोडेकर, अवसरी खुर्दचे युवा कार्यकर्ते हेमंत अभंग, जातेगाव येथील युवा कार्यकर्ते हमीद पठाण यांनी शिवसेनेमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. यावेळी अजित पवार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यकर्ता मेळाव्याचे प्रास्ताविक विष्णू हिंगे यांनी केलंय, तर स्वागत देवदत्त निकम यांनी केलंय. सूत्रसंचालन निलेश पडवळ यांनी केलंय, तर आभार बाळासाहेब बानखेले यांनी मानले आहेत. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.